हडपसर परिसरात राहणारे शेतकरी सतीश वाघ यांचं सोमवारी पहाटे अपहरण करून खून करण्यात आला होता. सतीश वाघ हे पुण्यातील भारतीय जनता पक्षाचे आमदार yogesh tilekar यांचे मामा होते. त्यानंतर खरं तर या संपूर्ण घटनेनं पुणे संपूर्ण पुणे शहरात एकच खळबळ उडाली होती. अपहरणकर्त्यांनी पहाटे साडेसहा वाजता जेव्हा सतीश वाघ मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडले होते तेव्हा त्यांचं अपहरण केलं होतं आणि त्यानंतर तासाभरात त्यांचा खून करून त्याचा मृतदेह जो आहे तो यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शिंदवणे घाटात टाकला होता. पुणे पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली होती आणि या संपूर्ण प्रकरणात आता जी आहे ती मोठी माहिती समोर आली आहे. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. खरं तर या संपूर्ण हत्याकांडात पाच आरोपी सहभागी होते आणि त्यातील तीन आरोपींना पोलिसांनी अटक देखील केली. पाच लाखाची सुपारी देऊन सतीश वाघ यांचा खून करण्यात आला आणि ज्यांनी सुपारी दिली होती त्याला देखील पुणे पोलिसांनी अटक केलंय आणि वैयक्तिक कारणातून हा संपूर्ण खून झाला असल्याची माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली. अमितेश कुमार नेमकं काय म्हणाले पाहूयात.
बरोबर आहे, या घटनामध्ये एकूण चार आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. गाडीमध्ये जे मर्डरचे घटनाला इल्जाम दिले तसे चार आरोपीपैकी तीन आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. यामध्ये तपासामध्ये एका व्यक्ती, शेजारी राहणारे व्यक्ती यांचे वैयक्तिक वादाचे कारणाने त्यांनी सुपारी दिल्याची बाबी समोर आलेली आहे. त्यांना पण अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकशे वीस बी क्रिमिनल कॉन्स्पिरसीचे कलम वाढवण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचे तपास अत्यंत युद्ध पातळीवर क्राईम ब्रांच आणि स्थानिक पोलीस, झोनल पोलीस यांनी केलेली आहे आणि सुरुवातीला घटना घडल्यापासून वेगवेगळे पथक या केसमध्ये काम करत होते. अंदाजन प्रथमच दिवशी साडेचारशे लोकेशन्सचे अंदाजन सीसीटीव्ही फुटेजेसची तपासणी करून हे गाडी जे वापरण्यात आला होता ते गाडी शोधण्यात आला आणि त्याच्या अनुषंगाने हे आरोपीला काल पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. तपास क्राईम ब्रांचकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे. ठोस पुरावा पोलीस गोळा करत आहे आणि यामध्ये जे सुपारी ज्या व्यक्तींनी पाच लाखाची दिली होती त्यांच्याबद्दल पण तपास सुरू आहे आणि आरोपीला सजा होईल या दृष्टिकोनातून पोलीस दल अत्यंत मेहनतीने काम करत आहे. आम्ही पुणे शहरचे जनताला अपील, विश्वास देऊ इच्छितो की पुणे शहर पोलीस दल अत्यंत कार्यक्षमतेने आणि अत्यंत मेहनतीने शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि गुन्हेगारीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवण्यासाठी सुसज्ज आहे, तयार आहे. ही गुन्हा जरी अत्यंत गंभीर होती आणि अत्यंत संवेदनशीलताने पोलीस हे प्रकरण इमिजिएटली हाताळलेली आहे. ही गुन्हा आपल्याला लक्षात ठेवावा लागेल की हे प्रिव्हेंटेबल नव्हता. हे आज आपसी कारणाने वैयक्तिक वादामुळे हे देण्यात आलेली सुपारी आहे. या घटनाच्या अनुषंगाने पुणे शहर पोलीस दलांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे लोक काही वैयक्तिक हितासाठी वैयक्तिक कारणाने जरी करत असतील, पुणेकर जनताला आम्ही विश्वास देऊ इच्छितो पुणे शहर पोलीस दल आपल्या सोबत शहराला आणखी शांतप्रिय, शिस्तप्रिय करण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज आहे आणि तयार आहे. आपण जनतानी पोलिसांवर पूर्णपणे विश्वास ठेवावी असे आपल्याला आम-, आमची आव्हान आहे.